माईक लावून माईक पेक्षा मोठा आवाज येऊ लागला हाडाचा, सगळ्याला ऐकू येऊ लागला. माणूस दिसत नाही, हाडातून आवाज येतोय. जसा मोबाईल मधून आवाज येऊ लागला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्या मालकानं ते हाड घेतले. बाबा कुणाला? चोखोबाला. आता सुद्धा आपल्याला पांडुरंगाचं दर्शन जर घ्यायचं असेल तर अगोदर चोखोबाचं घ्यावं लागतंय. चोखोबाचं दर्शन घेऊन चोख व्हायचं, तेव्हा देव पांडुरंग जवळ करतोय. चोख झाल्याशिवाय देव जवळ नाही. हा अधिकार चोखोबाचा. भगवंताच्या नामाविषयी अंतःकरणामध्ये प्रेम आहे. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे अन हृदयी प्रगटे. कंठामध्ये प्रेम दाटून आलं पाहिजे. आणि प्रेमानं असं भजन केलं आयुष्यभर, म्हणून हाड विठ्ठल विठ्ठल म्हणू लागले. लक्षात ठेवा, सवयीचा परिणाम असतो बरं का. एका वारकऱ्यानं असा नियम केला, दररोज झाल्याबरोबर हरिपाठ म्हणल्याशिवाय बाकी काहीच करायचं नाही, असा नियमच ठेवला. सावकार, नित्य नियमनामी तो प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नियम पाहिजे. आमच्या सावकाराचा नियम आहे, दररोज 2 तास पूजा असते. खोटं वाटेल तुम्हाला, आम्ही बघतोय डोळ्यानं. हे सगळ्याच घरात कुटुंबाला सवय आहे पूजा करणे. 2 तास पूजा, कामं सोडून दररोज. आणि याला म्हणतात नित्य नियम. तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. घेऊनच येते मग, कुठं ठेवावं कळत नाही. विठाला हा विठाला. महाराज म्हणतात, जर नित्य नियमानं जर माणूस नाही वागला तर ती कुत्रा आहे कुत्रा. काही नित्य नियमाविन अन्न खाय तो श्वान, वाया मनुष्यपण भार वाहे तो वृषभ. दुसरी पदवी काय दिली बैलाची? पहिली पदवी कुत्र्याची, कुणाला? नियम न करणाराला. एका वारकऱ्याने नियम केला, आपला विषय काय चाललाय, दररोज स्नान झालं की आपला हरिपाठ झालाच पाहिजे. महाराज, ते वारकरी गेला, ह्या पब्लिक जमली, आंघोळ घालायला उचललं, आंघोळ घातली की हरिपाठ सुरू केला बाबा त्यानं. कोण? मड्यानं. इतका नियमाचा परिणाम होतो. विठाला विठाला. सरका सरका पुढं. विठाला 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 विठाला. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. परमार्थ म्हणजे चित्त महत्वाचे बरं का. चित्त ज्याचं शुद्ध आहे त्याला शत्रू सुद्धा मित्र होतात तिथे, त्याचा शत्रूच कोणी नसते. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होत. व्याघ्रही न खाती सर्पतया, त्याला वाघ मारत नाही, सर्प चावत नाही. अशा प्रकारचं चित्त शुद्ध महत्वाचं आहे. आणि हे चित्त शुद्ध करण्याकरता भजन करावं लागतंय. विठाला विठाला. शुद्ध चित्त होतं महाराज शबरीचं. मातंग ऋषीची सेवा करायची शबरीनं. मातंग ऋषीचा असा आश्रम होता. मातंग ऋषी झोपेतून उठायच्या आधी शबरीनं सगळा रस्ता झाडून काढावा. मातंग ऋषीला कळायचं नाही कोण झाडते रस्ता. आपण तर कोणी समोर आलं तर त्याच्या पुढं पुढं काम करतो,
जय श्रीराम.
कोणी जवळ नसल्यावर काम करत नाही. शबरीनं त्याला नकळत काम करावी. आणि महाराज परिणाम असा झाला, एक दिवस शबरीचा उदयकाळ आला, तिची सेवा परिपूर्ण झाली आणि तिला उठायला जरा उशीर झाला आणि झाडू लागली. तेवढ्यामध्ये मातंग ऋषी आले स्नान करण्याकरता आणि त्यांच्या दृष्टीला पडली शबरी. साष्टांग दंडवत घातला.